स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस या स्पर्धेत अमळनेर नगर परिषदेने जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. गेल्या वर्षीही अमळनेर नगर परिषदेने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला होता. यंदाच्या सर्वेक्षणात नगर परिषदेने चांगली कामगिरी करून पुन्हा एकदा अमळनेर शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसचा निकाल सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला. त्यात अमळनेर शहर जिल्ह्यात प्रथम तर पन्नास हजार ते तीन लक्ष लोकसंख्या गटात नाशिक विभागात चौथ्या स्थानावर, राज्यात सतराव्या स्थानावर तर स्वच्छ शहरांमधून अमळनेर नगर परिषदेस देशाच्या पन्नास हजार ते तीन लक्ष लोकसंख्या गटात एकशे दहाव्या क्रमांकाचे मानांकन मिळाले आहे. त्यामुळे प्रशासक तथा मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी अमळनेर शहरातील सर्व नागरिकांचे, नगर परिषद स्वच्छता विभागातील स्वच्छता निरीक्षक व सफाई कर्मचाऱ्यांसह स्वच्छ सर्वेक्षणासाठी मेहनत घेणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. अमळनेर रोटरी क्लबतर्फे देवळी येथील श्रमसाफल्य एज्युकेशन सोसायटीत वृक्षारोपण करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष अभिजित सुभाष भांडारकर, रोटरीचे अध्यक्ष देवेंद्र कोठारी, सचिव आशिष चौधरी आणि पूनम कोचर, विनोद भैया पाटील, ऋषभ पारख, डॉक्टर किरण बडगुजर, अजय रोडगे, डॉक्टर शरद बाविस्कर यांसह सदस्य उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील हेडावे येथून रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी उभ्या असलेल्या पोकलेन मशीनमधून शंभर लिटर डिझेल चोरी केल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर बी कन्स्ट्रक्शनकडून धरणगाव ते अमळनेर रस्त्याचे काम सुरू असून त्यांची मशिनरी हेडावे शिवारातील विजय पाटील यांच्या शेताजवळ उभी केली होती. या प्रकरणी रक्तुकुमार मंगलसिंग राहणार चिरिया, जिल्हा चंपारण, बिहार हा व राजकुमार भास्कर शिवदे राहणार आर के नगर अमळनेर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द येथील बालिका स्नेही पंचायततर्फे विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी बालिका स्नेही पंचायतच्या सरपंच गायत्री विनोद पाटील व तसेच प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच वर्षा युवराज पाटील, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील उपस्थित होते.
नोटीस बजावूनही नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी कागदपत्रे सादर न केल्याने परेश उदेवाल यांनी निवेदन देत साखळी आंदोलनाचा इशारा दिला आहे. अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना याबाबत निवेदन देण्यात आले असून नोटीस बजावूनही अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी प्रमाणपत्र सादर केले नसल्याचे नमूद केले आहे. पुढील सहा दिवसात कोणतीही कारवाई न झाल्यास सात दिवसाचे साखळी आंदोलनाचा इशारा परेश उदेवाल यांनी दिला आहे. अमळनेर तालुक्यातील अमळगाव येथे संत गजानन महाराज आध्यात्मिक पारायण सोहळा संपन्न झाला. विद्याताई पडवळ यांच्या सुस्वर आवाजातील मुखोद्गत पारायण हे या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सात वाजता श्री भूषण चौधरी व गायत्री चौधरी या दाम्पत्याच्या निवासस्थानी गजानन महाराजांची आरती करून झाली. त्यानंतर भव्य शोभायात्रेच्या माध्यमातून लता रमन हॉल, जळोद रोड येथे समारोप झाला. यावेळी अमळगाव येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात दर्शन घेऊन सकाळी आठ वाजता पारायणास प्रारंभ झाला. अमळनेर नगर परिषदेचे माजी कर्मचारी तथा जामनेर नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक विजय सपकाळे यांच्यावर अतिक्रमण काढताना जीवघेणा हल्ला झाल्याने या घटनेचा महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटनेच्या वतीने निषेध करून हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या संदर्भात खासदार स्मिताताई वाघ यांना निवेदन देण्यात आले. जामनेर नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक विजय सपकाळे सतरा जुलै रोजी दुपारी जामनेर शहरातील विनापरवाना फेरीवाले गांधी चौकात बसलेले असल्यामुळे अतिक्रमण विरोधी पथक त्या ठिकाणी रहदारी मोकळी करण्यास गेले असता दीपक पंढरी भोई नामक अतिक्रमणधारकाने पथकातील प्रमुख आरोग्य निरीक्षक सपकाळे यांना शिवीगाळ करून हातगाडीस लावलेल्या छत्रीच्या लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला करून त्यांना गंभीर दुखापत केली असून अशा हल्लेखोरांवर भारतीय न्याय संस्थेच्या योग्य त्या कलमाखाली कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी Somchand Sandanshiv, Santosh Bhirade, Digambar Wagh, R D Lambole, Mahesh Joshi, doctor Vilas Mahajan, doctor Rajendra Shelkar उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील दोन रेशन दुकानांचे प्राधिकारपत्र जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी रद्द केले आहेत. अमळनेर तालुक्यातील साक्री येथील छत्रपती शिवाजीराजे बहुउद्देशीय मंडळ या संस्थेला स्वस्त धान्य दुकान एकशे एक जोडले होते, तर निर्मलाई फाउंडेशन साक्री या संस्थेला मुडी येथील स्वस्त दुकान क्रमांक एकशे अकरा जोडण्यात आले होते. मात्र या दोन्ही संस्थांची मान्यता धर्मदाय आयुक्तांनी रद्द केल्या होत्या.
तरीही या संस्थांना स्वस्त धान्य दुकाने जोडलेली होती. या संदर्भात शिंदे सेनेचे तालुका प्रमुख सुरेश अर्जुन पाटील यांनी तक्रारी केल्या होत्या. त्याची चौकशी करून जिल्हा पुरवठा अधिकारी रुपेश बिजेवार यांनी अकरा जुलै रोजी दोन्ही संस्थांच्या नावावर असलेल्या स्वस्त धान्य दुकानांचे प्राधिकारपत्र रद्द केले आहे. दोन्ही दुकानांना जोडलेल्या शिधापत्रिका तात्काळ शासन नियमाप्रमाणे जवळच्या दुकानास जोडण्याचे निर्देश दिले आहेत.